जे पी गावित यांची नाराजी दूर करण्यासाठी सध्या जयंत पाटलांचे प्रयत्न सुरू आहेत. जयंत पाटील हे नाशिकमध्ये पोहोचलेत, गावित देखील त्यांच्या भेटीसाठी पोहोचलेत अशी माहिती मिळतेय. शरद पवार महाविकास आघाडीनं जो उमेदवार दिलेला आहे नाशिकमध्ये त्याबद्दल गावितांनी नाराजी व्यक्त केली आहे. ही थेट दृश्य आपण नाशिकमधली आपण बघतोय. जयंत पाटील आणि गावितांची भेट होऊन जयंत पाटील गावितांचं मन वळवतात का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. योगेश खरे आमचे प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, काय ताजे तपशील तुमच्याकडे?
जयंत पाटील नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक ओझर एअरपोर्ट जवळील एका फार्म हाऊसवर गोपनीय बैठक घेत होते. त्या ठिकाणी आत्ताच जय जे पी गावित आणि डी एल कराड हे दोघंही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जे पी गावित यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माकपकडून उमेदवारीचा घोषणा केलेली आहे आणि वेळ पडल्यास अपक्ष सुद्धा ते उभे राहणार आहे. महाविकास आघाडीने आम्हाला तिकीट द्यावं अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे एकूणच परिस्थिती जर आपण बघितली तर दिंडोरी लोकसभेमध्ये मोठा पेच महाविकास आघाडीमध्ये निर्माण झाला आहे. बंडखोरी करण्याची परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. त्यामुळे आता तातडीनं जयंत पाटील या ठिकाणी आले. जे पी गावितना समजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. जे पी गावित आग्रही आहेत की महाविकास आघाडीची उमेदवारी बदलवून ती माकपला देण्यात यावी आणि ती न दिल्यास ते अपक्ष लढणार आहेत. त्यामुळे एकूणच ताणतणाव मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. त्यांना समजवण्याचा प्रयत्न आता जे पी गावित एका बंद खोलीमध्ये करताना जे पी गावितांना जयंत पाटील समजवण्याचा प्रयत्न एका बंद खोलीमध्ये करताना दिसतात.
निश्चित योगेश, तुमच्याकडून वेळोवेळी या भेटीबद्दलचे, दौऱ्याबद्दलचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांबद्दल.